टॉप
हा काय प्राइस आहे?
एट ट्वेंटी
पहिली आहे आठशे पंच्याण्णवला आहे, मधली ती साटीन आहे बाराशे रुपयाला आहे, शेवटची ही अठराशे पंच्याण्णव.
ये अठारह सौ पंचानवे,
हे बघा, या नवीन आलेल्या आहेत कहाणी. हा अच्छा, तेराशे तीस, छान आहे.
तेरह सौ तीस.
हजार पंचेचाळीस, छान आहे. यात कलर दाखव ना मला. हजार पंचेचाळीस मध्ये विदाउट ब्लाऊज, तो छान आहे. ठीक आहे, ठेव. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आले डोंबिवली ईस्टला ब्राह्मण सभा हॉलमध्ये आहे ना, गार्डन वरेली हा सेल चालू आहे. शेवटची तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आहे. रोज चालू असतंय, संडेलाही चालू असतं. तर आता आपण आहे ना पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे, तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला हॉल दाखवतो. ब्राह्मण सभा हॉल आहे, स्टेशनपासून फक्त दोन मिनिटावरच आहे. बाहेर या लोकांनी हे बघा डिस्प्ले केलेलं आहे साड्यांचा आणि हे ड्रेस मटेरियलचं पण डिस्प्ले केलेलं आहे. हे बघा, up to forty percent off Garden Worli. समोर बाप्पा आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि साडीची प्राइस आहे बघा, पहिली आहे आठशे पंच्याण्णवला आहे, मधली ती साटीन आहे बाराशे रुपयाला आहे, शेवटची ही साटीनच आहे सोळाशे पंच्याहत्तर रुपयाला आहे. आणि या साईडला बघू शकतात, हे बघा थ्री पीस सूट आहे हा. मधला जो आहे ना आठशे वीस रुपयाला आहे आणि साटीन आहे बघा हजार पंच्याण्णवला आहे. आता आत जाऊया आपण आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहे. आणि हा जो सेल आहे ना हा ग्राउंडलाच आहे, ग्राउंडलाच लागलेला हा सेल आहे. हे बघा, आणि इकडे सुरुवात आहे ना तीनशे पंच्याण्णव रुपयापासून साडी आहेत. हे बघा, आणि हे इकडे आपण बघू शकतो एक काउंटर आहे इकडे. आणि हे बघा, ही अशी सुरुवात होते. हे बघा इकडून, हे बघा, आणि मध्ये आपण बघू शकतो फॅब्रिक आहे. आणि दादा ही कोणती साडी आहे?
ये आर्टिफिशियल सिल्क आता है
सिल्क आहे. अच्छा, याची काय प्राइस आहे?
बारह सौ पचास
बाराशे पन्नास. हे विथ ब्लाऊज आहे काय?
विथ ब्लाउज.
अच्छा, हे चेक्समध्ये कोणते आहे?
हाँ
एक दाखव ना मला काढून. हे पण विथ ब्लाऊज आहे ना?
हाँ विथ ब्लाउज
कितीला ही? बाराशे पन्नास.
बारह सौ पचास.
ठीक आहे. चेक्समध्ये बघू शकतोय बघा, कलर व्हरायटी पण खूप आहेत. ही बघा, ही पण साडी मस्त आहे. ही कोणती आहे?
Artificial silk
Artificial silk. Okay, चार हजार सहाशे पंचवीस. पूर्ण भरलेली साडी आहे, पार्टीवेअरसाठी छान आहे, फंक्शनसाठी. हे बघा, हा एक हिरवा कलर आहे यामध्ये, छान. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. हे बघा, ही साडेबाराशे रुपयाला आहे. छान. यामधली कोणती आहेत?
ब्रासो विथ ब्लाउज
या ब्रासो आहेत काय? विथ ब्लाऊज आहे. हे बघा, तुम्हाला एक प्राइस रेंज दाखवतो. बाराशे ऐंशी, अकराशे पंच्याण्णव, हजार पंच्याण्णव, नऊशे सत्तर. साडेसहा मीटरच्या साड्या आहेत या, म्हणजे विथ ब्लाऊज आहेत. एक दोन दाखव ना दादा, याच्यामधले व्हाईट दाखव मला. या ब्रासोमध्ये हे बघा, पूर्ण साडेसहा मीटर आहे ना ही?
छः तीस,
है ना, सात तीस, सात इंचची साडी. ही कितीला आहे? ह्याची काय प्राइस आहे? प्राइस काय याची?
ग्यारह सौ पंचानवे,
अच्छा, ग्यारा अकराशे पंच्याण्णव.
ग्यारह सौ।
हा तेच. आणि हा त्याचा ब्लाऊज आहे ना?
ये ब्लाउज
हा एक मीटर आहे ना पूर्ण?
अस्सी सेंटी।
किती? ऐंशी. अच्छा, ऐंशीच सेंटीमीटर आहे. ठीक आहे. यामध्ये कलर आपण बघू शकतो. हे बघा, कलर खूप आहे ब्रासोमध्ये, छान छान कलर आहेत. हे बघा. आणि ह्या पुढे ही कोणती आहेत? साटीन.
ये ब्रासो है, ब्रासो।
अच्छा, ब्रासो आहेत का या पण? ही बाहेर काढ ना. ही कितीला आहे?
ये अठारह सौ पंचानवे,
अठराशे पंच्याण्णव. विथ ब्लाऊज आहे का या?
विदाउट ब्लाउज है।
विदाऊट ब्लाऊज आहे. अच्छा, हा एक कलर दाखव. हम्म, सुंदर कलर आहे, छान. आणि या एक दाखव, या नवीन आहेत ना या? हे बघा, या नवीन आलेल्या आहेत. कहाणी हजार पंच्याण्णव. ही जरा ओपन करून दाखव ना मला. हे विथ ब्लाऊज आहे ना?
ब्लाउज, ये ब्लाउज पीस,
अच्छा, हा ब्लाऊज आहे ना त्याचा? हे बघा, ही नवीन आलेली कहाणी, सुंदर साडी आहे. काय याची काय प्राइस आहे?
ये पल्लू,
कहाणीची काय प्राइस आहे? अच्छा, थाउजंड नाईन्टी फाय. ठीक, चालेल. आता या बघूया, साटीनमध्ये बघूया आपण. या साटीन आहेत ना? अरे वा, सुंदर कलर आहे. हे बघा, ही बाराशे रुपयाला आहे. सुंदर साडी हा, साटीन आहे. ही कितीला आहे? अच्छा, तेराशे तीस.
तेरह सौ
हा पण मस्त आहे, छान, बाराशे. ठीक आहे, दुसरे? हम्म,
सात
ही पण साटीनच आहे ना? ही कितीला आहे? Thousand ninety five. ठीक आहे. आणि या कसल्या आहेत?
कॉटन मिक्स है,
या कॉटन मिक्स आहेत.
urban silk, Durban Durban silk,
कोणतं? Durban silk. अच्छा, एक दाखव मला. ही कितीला आहे?
चौदह सौ सत्तर।
चौदाशे सत्तर. अच्छा, सेम रेंजमध्ये आहे ना चौदाशे सत्तर ही पण. ठीक आहे. ही कोणती आहे रे? छान आहे, हजार पंचेचाळीस. मस्त आहे. ठीक आहे, ठेव.
ही कोणती साडी आहे?
कॉटन सिल्क,
अशी नको दाखवू,
कॉटन मिक्स आएगा.
कॉटन मिक्स आहे ना. ही कितीला साडी आहे? किती काय प्राइस आहे याची?
Thousand forty five
अच्छा, thousand forty five. With blouse आहेत का या?
with blouse है.
विथ ब्लाऊज आहे ना. छान आहे साडी, मस्त आहे. छान. ही कोणती आहे?
वही वही है thousand.
Thousand forty five.
हम्म
छान कलर आहे.
ये ब्रासो है.
या ब्रासो आहेत काय?
हम्म विदाउट ब्लाउज.
कितीला? हजार पंचेचाळीस.
हाँ, विदाउट ब्लाउज साढ़े पाँच.
विदाऊट ब्लाऊज आहे. एक दोन दाखव. अच्छा, साडेपाच मीटर आहे ना ही.
हम्म
हे बघा, हे इथंच दाखवा, इथंच दाखवा. हे विदाऊट ब्लाऊज आहे ना या.
हम्म विदाउट
छान आहे. यात कलर दाखव ना मला. हजार पंचेचाळीस मध्ये विदाऊट ब्लाऊज. सुंदर कलर आहे, छान. ठीक आहे. ही कोणती?
प्लेन साटिन.
साटी नाही, दाखव कॅटलॉग फोटो दाखव.
हम्म
पूर्ण प्लेन साडी आहे ना ही. विथ ब्लाऊज आहे का विदाऊट ब्लाऊज आहे?
विदाउट ब्लाउज है.
काय प्राइस आहे याची?
नौ सौ सित्तर.
नऊशे सत्तर.
हाँ,
अच्छा, नऊशे सत्तर. ही साडेपाच मीटर आहे. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर.
कलर दाखव जरा मला. हे बघा, ब्लॅक आहे, हे बघा पिंक आहे. हे नऊशे सत्तर वाले आहेत ना.
हम्म
छान आहे. ठीक आहे, ठेव.
ये सिफॉन ब्रासो नौ सौ सित्तर.
ही कितीला आहे? ही पण नऊशे सत्तर.
हाँ, सिफॉन ब्रासो.
या कोणत्या आहेत? सिफॉनमध्ये.
हाँ,
अच्छा, ब्रासो. अच्छा, सिफॉन ब्रासो आहे.
सिफॉन. हाँ, विदाउट ब्लाउज है.
ठीक आहे, विदाऊट ब्लाऊज आहे ना नऊशे सत्तरला.
हम्म
ठीक आहे, ठेव. कलर चार्ट आहे बघा, एवढा कलर चार्ट आहे खाली. ते या कोणत्या आहेत?
ये साटिन क्रैप मटेरियल है.
अच्छा, साटीन आहेत का?
क्रैप मटेरियल. हाँ, ये सर
क्रॅपमध्ये. काय प्राइस आहे याची?
Eight ninety five.
Eight ninety five.
हम्म
साटीनमध्ये. अच्छा,
ये साटिन, ये साटिन है.
या पण साटीन.
ये क्रैप मटेरियल, ये साटिन.
अच्छा, हे क्रॅप मटेरियल आहेत आणि या साटीनमध्ये आहेत. या कितीला आहेत?
ये eight ninety five.
Eight ninety five. अच्छा, ठीक आहे. ही कितीला आहे?
ये जॉर्जेट है, seven eighty five.
Seven eighty five. दाखव जरा यातल्या दोन, एक दोन साड्या. हे जॉर्जेटमध्ये आहेत ना.
हम्म
सेवन एटी फाय. ही चांगली आहे डॉटेड. दुसरे दाखव. सेम आहे डॉटेड. दुसरे दुसरे कोणती अशी? कलर मस्त आहे, छान आहे. ठीक आहे, ठेव.
ये जॉर्जेट है, छः तीस।
या जॉर्जेट आहे.
छः, हाँ, छः तीस है, six thirty, seven eighty five with blouse,
किती? अच्छा, सहा तीस. okay, seven eighty फायला आहे. सहा तीस साडी आहे म्हणजे
with blouse.
With blouse ना? हां, सहा तीस म्हणजे विथ ब्लाऊज. सेवन एटी फायच्या या. कोणते आहेत पण या फॅब्रिक कोणते?
जॉर्जेट है,
जॉर्जेट आहे ना या? ठीक आहे. हम्म, हा पण छान आहे. हम्म, मस्त आहे.
शिफॉन,
या शिफॉन आहेत. किती? सातशे पंच्याऐंशी.
सात सौ पंचासी, नाराज।
अच्छा, दाखव यामधले. हे विथ ब्लाऊज आहे ना?
विदाउट ब्लाउज आएगा, साढ़े पाँच मीटर।
अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे. साडेपाच मीटर. हे सगळे विदाऊट ब्लाऊज आहे. सातशे पंच्याऐंशी. ठीक आहे.
ये त्रासपा है,
अच्छा, हे बघा, हे प्राइस रेंज आहे सातशे पासष्ट, साडेसातशे, सातशे, सहाशे पंच्याण्णव, सहाशे पंच्याण्णव. अच्छा, आपण आता पहिली कोणती बघतोय?
त्रासपा है, six ninety five, six ninety five, साढ़े पाँच मीटर।
हे ट्रासपाय कितीला आहे? हां, six ninety five. अच्छा, साडेपाच मीटर. ही बघा, ही कितीला आहे?
ये सेम six,
हां, same six ninety five.
ये शिफॉन में, ये जॉर्जेट आएगा विद ब्लाउज, जॉर्जेट आएगा, हाँ विद ब्लाउज,
हे सिफॉन आहे. अच्छा, ही जॉर्जेट आहे. हलकी साडी आहे. ही किती मीटर आहे?
छः तीस, six thirty with blouse,
अच्छा, सहा तीस म्हणजे with blouse आहे. कितीला आहे ही?
seven sixty five.
Seven sixty five.
Colour है,
Colour आहेत ना वेगवेगळे. अच्छा,
ये जॉर्जेट है, सेवन फिफ्टी,
हे जॉर्जेट आहे. यामध्ये साडेसातशे आणि सातशे पासष्ट रुपये अशा दोन प्राईजमध्ये जॉर्जेट आहे या. हम्म, छान आहे डॉ. ठीक आहे.
सात सौ। ये crepe material,
हे कोणते?
crepe material with blouse, seven sixty five.
Crepe material with blouse. अच्छा, सेवन सिक्स्टी फाय. अच्छा, हे आपण दोन रेंजमध्ये सहाशे पंच्याण्णव आणि सहाशे साठ.
Cotton, कॉटन है,
कॉटन आहे ना? सहा तीस मीटर आहे. छान. या सहाशे साठ आणि सहाशे वीस.
ये छः सौ बीस,
ही सहाशे वीस वाले आहेत ना? हे कोणते मटेरियल आहे पण?
विथ ब्लाउज, जॉर्जेट है,
जॉर्जेट आहे ना हे? किती मीटर आहे?
विथ ब्लाउज, सिम छः तीस है,
विथ ब्लाऊज आहे. अच्छा, सहा तीस आहे ही. सातशे साठ ना?
हाँ ये छः सौ बीस वाला है.
हे किती वाले आहेत? अच्छा, हे सहाशे वीस रुपयावाले आहेत. हे पण तेच आहे, जॉर्जेटच आहे ना हे पण, पण हे विदाऊट ब्लाऊज आहे.
हम्म जॉर्जेट विदाउट.
ठीक आहे, ठेव.
ये शिफॉन है, लाइट वेट
हे शिफॉन आहे. अच्छा, हे लाईट वेटमध्ये विदाऊट ब्लाऊज पाचशे साठ.
विदाउट ब्लाउज. हम्म पाँच सौ साठ.
ठीक आहे.
Special offer three ninety five.
अच्छा, हे तीनशे पंच्याण्णवला आहे, स्पेशल ऑफरमध्ये आहेत. हे बघा, या साड्या तीनशे पंच्याण्णवला आहेत. एक दोन दाखव ना यातल्या तीनशे पंच्याण्णवमध्ये. हे बघा, या तीनशे पंच्याण्णवला आहे. म्हणजे रेग्युलर यूजसाठी खूप छान साड्या आहेत, है ना. कोणतं फॅब्रिक आहे हे?
ये अलग अलग आता है, क्रैप है, जॉर्जेट है, सब मिक्स है.
अच्छा, वेगवेगळे सगळे मिक्स आहे, क्रॅप, जॉर्जेट.
हाँ,
अच्छा, सिल्कमध्ये पण आहे.
सब आता है. हाँ,
हे बघा, या तीनशे पंच्याण्णवला आहे. छान, ठीक आहे. आणि हे इकडे आता ड्रेस मटेरियल चालू होतं ना, हे हे स्पेशल ऑफरमध्ये आहेत. नाही, हे सलवार सूट आहे ना?
सलवार सेट है,
अच्छा, सलवार सूट आहे एक आपल्याला आहे बघा, इकडे ओपन करून दाखवलेला आहे. हा बघा, तो दुपट्टा आहे, हा टॉप आहे.
ये टॉप है.
हा बघा, हा टॉप, हा दुपट्टा
हम्म,
आणि हे आहे बॉटम आहे ना. हा,
हाँ, बहुत
अच्छा, सुंदर आहे. कॉटन आहे ना हे?
ये कॉटन है. हाँ,
कॉटन. काय प्राइस आहे याची?
थाउजेंड फाइव.
अच्छा, थाउजंड फाईव्ह.
हाँ,
आणि हा कोणता आहे?
एक नेक डिजाइन है, नेक डिजाइन
अरे वा, सुंदर आहे हा.
ये टॉप है, टॉप है
हा कोणता आहे तो? नाही, मटेरियल कोणतं आहे?
कॉटन जूट के जूट में
जूट मटेरियल आहे.
कॉटन मिक्स है.
अच्छा, कॉटन मिक्स आहे. आठशे वीस रुपयाला आहे ना हा?
हाँ, आठ सौ बीस.
हा टॉप होता. हा बघा, हा दुपट्टा आहे.
ये दुपट्टा.
आणि याचा बॉटम कुठे? अरे, बॉटम पण लेहरियामध्ये आहे ना?
हाँ, ले लेना.
लेहरिया आहे ना. छान बॉटम छान आहे. आठशे वीसला मस्त आहे. कलर छान आहे, मला कलर लय आवडला. हे कोणतं आहे दादा? वारली प्रिंट.
कॉटन वाली.
अच्छा, हे कॉटन. हा काय आहे? हा काय टॉप आहे?
हाँ, टॉप है.
एक सलवार है
अच्छा, आणि हा दुपट्टा.
ये
याची काय प्राइस आहे?
एट ट्वेंटी एट ट्वेंटी.
हा, अच्छा, आठशे वीस. ठीक आहे. बघा, एवढे सगळे असे यांच्याकडे आहे.
ये सिंगल पीस है.
हे सलवार सूट आहे बघा, इकडे आपण बघू शकतो. म्हणजे सगळ्या मटेरियलमध्ये त्यांच्याकडे.
और फैंसी भी है.
हे बघा, फॅन्सी पण आहे. याची प्राइस किती? आठशे पंच्याण्णव रुपयाला आहे. छान आहे, मस्त आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे. रिओन मध्ये आहे ना?
Rayon material, rayon.
Rayon कसा असतो? ऑल सीझन असतो ना रिओन?
हाँ, रियन रिंकल फ्री, रिंकल फ्री रहता है.
अच्छा, रिंकल फ्री. ओके, मला याला प्रेसची गरज नाही.
इसमें पेस्ट करने की जरूरत नहीं है, रिंकल फ्री रहता है.
आणि गरमीमध्ये पण चालतं ना हे?
हाँ, कभी भी चलते हैं.
ये भी रिंकल फ्री फैंसी आएगा ये
अच्छा, हे पण रिओन आठशे पंच्याण्णव रुपयाला आपण. छान आहे. आणि इकडे काय कॉटनमध्ये आहेत ना हे?
कॉटन
pure cotton
अच्छा, हे प्युअर कॉटनमध्ये. प्युअर कॉटनमध्ये काय प्राइस आहे? एक दोन दाखव मला.
thousand five one thousand five.
हे बघा, हे प्युअर कॉटन आहे, एक हजार पाच. हा पण एक हजार पाच आहे, प्युअर कॉटन. याला प्रेसची जरा गरज असणार. हे बघा, हा पण मस्त आहे, एक हजार पाचला. हे आता कॉटनमध्ये ते प्युअर कॉटनमध्ये. हे बघा, हे बांधणीमध्ये छान. आणि हे काय फॅब्रिक आहे ना हे?
हाँ, ये फैब्रिक
फॅब्रिक कसं चालू होते?
सेवेंटी फोर से स्टार्ट,
अच्छा, चौऱ्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे मीटर. ठीक आहे.
टू जीरो फोर
हे कोणते?
ये वन सिक्सटी, एक सौ साठ।
एकशे साठ मीटर. कोणते आहे पण हे?
क्रैप मटेरियल है।
क्रॅप मटेरियलमध्ये. आणि हे वाले कोणते आहेत?
ये साटिन है वन फिफ्टी।
हे अच्छा, साठेन दीडशे रुपये.
ये ब्रासो है, ये
कोणता ब्रासो आहे? हा ब्रासो आहे. हा कितीला ब्रासो?
Two zero four.
Two zero four
अच्छा, टू झिरो फोर.
हाँ,
ये जॉर्जेट है,
अच्छा, हा जॉर्जेट.
ये जॉर्जेट वन फिफ्टी,
हा कसा मीटर आहे? दीडशे रुपये.
ये क्रेप
हे कोणते? क्रॅप सिल्क. हे कसं मीटर आहे?
one forty,
One four zero.
ये अपना साढ़े
अच्छा, हे साटीन.
one
one twenty.
हे ते एकशे वीस.
हाँ
कॉटनमध्ये दाखव ना मला. हे कॉटन आहे ना?
हाँ वन फोर्टी, एक सौ चालीस।
किती आहे? एकशे चाळीस रुपये. हा कितीला आहे?
हाँ, ये शर्टिंग है,
हे कसलं आहे?
शर्ट पीस।
अच्छा, हे शर्ट पीस आहे, कॉटनमध्ये आहे ना?
हाँ हाँ, वन सिक्सटी एट, एक सौ अड़सठ, सिक्सटी एट।
हे कितीला आहे? एकशे साठ. अच्छा, one sixty eight, one sixty eight metre आहे.
सब अलग अलग है। वन थर्टी फोर।
हे किती? One thirty four.
हाँ
ठीक. हा कसा आहे? हा पण कॉटनच आहे.
हाँ, ये भी वन फोर्टी।
हे कितीला आहे? एकशे चाळीस. हे प्लेनमध्ये कितीला आहे?
प्लेन में वन वन सिक्स से सोलह रुपये मीटर।
कसं मीटर आहे?
One one six.
One one six, एकशे सोळा.
हाँ हाँ,
अच्छा, एकशे सोळा. कोणते पण आहे?
ये one eighty four, one eighty two, one eighty four four.
One eighty two, eighty four, one eighty four.
हाँ, one Eighty कॉटन है,
कौन सा लेकिन मटेरियल? कॉटन है. अच्छा, one eighty four pure cotton है ना ये? ठीक है. हे ये कौन?
ये वन वन सिक्स, एक सौ सोलह सोलह वन वन।
एकशे साठ. अच्छा, वन वन सिक्स, एकशे सोळा. कौन सा है लेकिन ये?
ये जॉर्जेट है,
जॉर्जेट. ठीक आहे. ते बघा मित्रांनो, आता हे आपण असं सगळं कव्हर केलेलं आहे. काय बोलतो तू?
ये सेवेंटी फोर वाला है।
अच्छा, हे सेव्हन्टी फोर वाले हे कोणते पण मिक्स आहे ना यामध्ये?
ये सब मिक्स आता है। हाँ, ये साटिन, हाँ, ये जॉर्जेट है, क्रेप है।
हे साटिन, हे जॉर्जेट आहे. ओके, हे बघा मिक्स आहे, सेव्हन्टी फोर रुपीज मीटर आहे. हे बघा, हे आता आपण असा हा पूर्ण सेल कव्हर केलेला आहे. हे बघा.
त्या ताईंनी कॉटनमध्ये घेतलेलं आहे, छान आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.